श्रीराम समर्थ. नामसमाधी सहजसमाधी प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित पुस्तकामधील वाचन सुरू आहे. भाग क्रमांक चौदा, एकवीस नंबर. मी तूच आहे. मी तुझा आहे हा भाव श्रेष्ठ तर खराच, कारण त्यामध्ये भगवंताचा अखंड सहवास लाभतो. पण जोपर्यंत मी व तू म्हणजे भक्त आणि भगवंत दोनपणाने राहतात तोपर्यंत लहान मन विश्वमनाहून वेगळे राहते आणि जीवाला संपूर्ण समाधान लाभत नाही. शरणागतीच्या दुसऱ्या पायरीवर साधक आपले सर्व भगवंताच्या चरणी वाहतो व स्व तेवढा बाकी ठेवतो. पण पुढे हा स्व देखील देऊन टाकण्याची तळमळ त्याला लागते. भगवंताच्या चरणी स्वबळी देण्याची तळमळ लागली की आत्मदर्शनाची उषा उगवली असे खात्रीने समजावे. म्हणून तिसऱ्या पायरीवर चढताना स्वचा बळी देऊन साधक अनन्य शरणागत होतो. अनन्यता साधली की त्याचे मन विश्वमनात संपूर्णपणे लीन होऊन जाते. त्याची देहबुद्धी नाश पावते आणि हृदयातील अज्ञान ग्रंथी सुटून त्याला आत्मसाक्षात्कार होतो. अहम ब्रह्मास्मी, मी परमात्म स्वरूप आहे, ह्या दिव्य अनुभवाने तो स्वानंदामध्ये बुडून जातो. मी देह आहे या भ्रमात कर्तेपणाने देह सुखासाठी धडपडणारा जीव मी शिव आहे ह्या ज्ञानाने सर्व दुःखातून कायमचा मोकळा होतो. देह पूर्वीचाच दिसला तरी आता आतमध्ये प्रत्यक्ष परमात्मा उघडपणे वास करतो, म्हणून तो सिद्ध बनतो आणि विश्वमनाने व्यवहार करतो. त्याचे बोलणे ती भगवंताची वाणी, त्याचे करणे ती भगवंताची करणी, त्याचे जेवण ते भगवंताचे भोजन आणि त्याचे सांगणे ती भगवंताचीच आज्ञा होय. विश्वमनाशी तादात्म्य पावल्याने सर्वांच्या देहात मीच वावरतो, सर्वाभूती मीच भरून आहे असा प्रत्यक्ष अनुभव त्याला येतो. मग तो सर्वांच्या कानाने ऐकतो, सर्वांच्या डोळ्यांनी पाहतो, सर्वांच्या नाकाने वास घेतो व सर्वांच्या देहाने भोग भोगतो. देहबुद्धीचा विटाळ देखील त्याला होत नाही. बायको त्याला नवरा म्हणते, तसेच मुले बाळे बापपणाने, मित्र मित्रपणाने, शत्रू शत्रुपणाने व शिष्य गुरुरूपाने त्याला पाहतात. तो स्वतः यापैकी काहीच नसतो. तो फक्त भगवत स्वरूप असतो, तरी सर्व व्यवहार यथासांग करतो. प्रारब्धाने आलेले शुभाशुभ कर्म तो करतो असे दिसतो, पण ते त्याच्याकडून सहज घडते. देहाचा व मनाचा सहजपणा हा शरणागतीचा मध्यबिंदू आहे. म्हणून अनन्य शरणागताचे आहार विहार, आचार विचार, जप तप, भजन पूजन, नोकरी चाकरी, धंदा व्यवहार सगळे अगदी सहजतेने घडते. आदर्श सहजता ही बालवृत्ती असून मोठी गोड असते.
जी परिस्थिती असेल तिच्यात सिद्ध पुरुषाचा आनंद कायम राहतो. बावीस नंबर, सिद्धाचा व्यवहार. स्वानंदाने अखंड भरलेला सिद्ध पुरुष देहात राहतो खरा, परंतु देहाचे व्यवहार करून सुद्धा, कर्तेपणा चुकून सुद्धा त्याला स्पर्शत नाही. सर्व काही करून कर्तेपणाने तो कोठेही अडकत नाही, म्हणून तो खरा अकर्तात्मयोगी असतो. संसारात आनंदा वाचून दुसरे काही त्याला दिसत नाही. एका नामा वाचून इतर कशाचे स्मरण त्याला उरत नाही. देह प्रारब्धावर टाकल्याने कधी सुख तर कधी दुःख भोगावे लागते, कधी स्तुती तर कधी निंदा सोसावी लागते, पण दोन्हीकडे तो कौतुकाच्या दृष्टीने पाहतो. उदाहरणार्थ विसाव्या शतकाच्या आरंभी काशीमध्ये तैलंग स्वामी नावाचे एक महापुरुष होते. गावातील पुष्कळ लोक त्यांच्याकडे जात. त्यामध्ये एक वाणी होता. त्याला एक सुरेख तरुण मुलगी होती. तिचे पाऊल वाकडे पडले व ती गरोदर राहिली. आईबापांना भयंकर राग आला व हे कोणापासून झाले ते सांग असा त्यांनी अट्टाहास धरला. बराच धाक दाखवल्यावर तिने तैलंग स्वामींचे नाव सांगितले. आईबाप तसेच स्वामींकडे गेले आणि त्यांना अद्वा तद्वा बोलले. सर्व बोलणे ऐकून असे काय, हरकत नाही एवढेच स्वामी बोलले. काही महिन्यांनी मुलगी बाळंत झाली. आईबापाने ते मूल स्वामींकडे नेऊन दिले. स्वामींनी ते ठेवून घेतले आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून दूध, कपडे, औषध वगैरे मागून आणून ते त्याचा सांभाळ करू लागले. हे पाहून सर्व लोक त्यांची विलक्षण निंदा करू लागले. दोन तीन महिने गेल्यावर मुलाच्या आईला ते सहन होईना. तिला पश्चाताप झाला व खरी गोष्ट तिने आईबापांना सांगितली. गावातील एक तरुण मनुष्य त्या मुलाचा खरा बाप होता. ते ऐकून आईबाप तसेच स्वामींकडे गेले. त्यांनी स्वामींची क्षमा मागितली आणि मूल परत मागितले. स्वामींनी आनंदाने मूल परत दिले आणि इतकेच बोलले, असे काय, तरी हरकत नाही. सत्पुरुषांची अवस्था सामान्य माणसांना आकलन होत नाही, म्हणून त्यांची अवहेलना करतात. भगवंताला शरण जाण्याची बुद्धी ज्यांना असते त्यांना त्यांची योग्यता किंचित कळते, म्हणून ते त्यांची स्तुती करतात. पण निंदा, स्तुती व मानापमान संतांना विचलित करीत नाहीत. निर्भय झालेले सत्पुरुष सदा आत्मानंदात डोलत राहतात. वादविवादाचा त्यांना मनापासून कंटाळा असतो. उदाहरणार्थ एक पोचलेले कृष्ण भक्त होते. ते राधाष्टमीचा मोठा उत्सव करीत असत. उत्सव चालू असता एक शास्त्री त्यांच्याकडे आले आणि म्हणाले, हे काय पाखंड तुम्ही मांडले आहे, मला तुमच्याशी वाद करायचा आहे. तेव्हा महात्मा म्हणाले, आता मी पूजा करतो आहे, ती झाल्यावर तुमच्याशी बोलेन.
पूजा झाल्यावर भजनाचा कार्यक्रम होता. भजनामध्ये सर्वजण आनंदाने बेहोश होऊन नाचू लागले. नाचता नाचता साधूंनी शास्त्रीबुवांच्या अंगाला स्पर्श केला. त्याबरोबर शास्त्रीबुवा एकदम उठले आणि राधाकृष्ण राधाकृष्ण म्हणून स्वतः नाचू लागले. भजन संपल्यावर साधूंनी त्यांना वाद करण्यास बोलवले. शास्त्रीबुवा त्यांच्या चरणावर पडले आणि म्हणाले, शास शास्त्रार्थाची किंमत मी जाणतो, मी आपल्याला शरण आलो आहे, कृपा करा. स्वतःच्या हृदयात स्वानंदाचा झरा सापडलेला सत्पुरुष स्वतः तरलेला असल्याने दुसऱ्याला तारतो. तो सर्वज्ञ असला तरी त्याचे ज्ञान बाहेर दिसत नाही. तो अगदी सहजपणे वागतो. भूक लागली की तो खातो, आतून जे खावेसे वाटते तेच खातो. झोप आली की तो निजतो, जाग आली की तो उठतो. कोणी बोलायला आले तर तो बोलतो, नाही तर गप्प राहतो व आपल्यातच रममाण होतो. हा झाला देहाचा सहजपणा. मनाच्या दृष्टीने प्रसंगाला जरूर तितकाच तो विचार करतो. वस्तू समोर आली की तिची त्याला आठवण होते व दृष्टी आड झाली की ती मनातच जाते. उदाहरणार्थ, एक मोठे सत्पुरुष आपल्या शिष्याला घेऊन प्रवासाला चालले होते. जाता जाता वाटेत एक मोठा ओढा लागला. पलीकडे कसे जावे ह्याचा विचार करीत ते दोघेजण काठावर उभे असता एक तरुण मुलगी आली. तिलाही पलीकडे जायचे होते. मला पलीकडे घेऊन जाता का असे तिने विचारले. साधूंनी लगेच कबूल केले आणि तिला आपल्या खांद्यावर घेऊन पलीकडे नेऊन सोडले. गुरु व शिष्य संध्याकाळी मुक्कामाला पोचले. जेवण खाण झाल्यावर शिष्याला राहावेना व तो म्हणाला, महाराज, मी आपल्याला एक विचारू का? साधू पुरुषांनी स्त्रियांपासून दूर राहावे असे आपणच सांगता आणि आज आपण त्या मुलीला खांद्यावर घेऊन पलीकडे नेलेत, हे कसे काय? त्यावर ते साधू चटदिशी बोलले, अरे, मी तर त्या मुलीला ओढ्यापाशी सोडली, पण तू मात्र तिला अजून खांद्यावर वाहतो आहेस, याला काय म्हणावे? साधू पुरुष अत्यंत निष्काम असून सकामासारखे कर्म करतो. माझे तुझे हे भाव नसूनही नित्याचा व्यवहार करतो. विकाराच्या आगीत राहून त्याने पोळला जात नाही. मुलाबाळात राहून ममत्वाने गुंतला जात नाही. विषयात राहून इंद्रियांच्या अधीन होत नाही आणि सुखदुःखाच्या कल्लोळात राहून तो त्याने विचलित होत नाही. लोकांना धडा देण्यासाठी हलक्यातले हलके काम देखील तो करतो.
उदाहरणार्थ धर्मराजाने राजसूय यज्ञ केला. त्या प्रसंगी भारतातील सर्व थोर स्त्री पुरुष जमा झाले होते. अर्थात श्रीकृष्ण देखील आले होते. यज्ञाची तयारी मोठी जोरात सुरू होती. ती पाहून श्रीकृष्ण म्हणाले, राजा, मला सुद्धा काहीतरी काम सांग. धर्मराज म्हणाला, श्रीकृष्णा, तुम्हाला कोणते काम सांगू? तुम्ही आम्हाला अत्यंत पूज्य आहात. तुमच्या योग्यतेचे काम आमच्याकडे नाही. हे उत्तर ऐकून श्रीकृष्ण म्हणाले, मी तुम्हाला पूज्य आहे म्हणजे मी काय नारायण आहे? मी सुद्धा काहीतरी काम करू शकतो. ह्यावर धर्मराज म्हणाला, तुम्हीच तुमचे काम शोधून काढा. कृष्णाने उष्ट्या पत्रावळी काढण्याचे हलके काम पत्करले, हे सर्वांना माहीत आहेच. सुरू केलेले कर्म उत्तम पार पडले तर साधूला हर्ष होत नाही. प्रारब्धवशात ते अर्धवट राहिले तर त्याला विषाद वाटत नाही. तो ज्याच्याकडे कृपादृष्टीने पाहतो त्याच्या हृदयातील परमात्मा प्रकट होतो. आत्मस्वरूपाशी अखंड योग साधल्याने त्याला आनंदाचे अखंड अनुसंधान असते. विश्वामध्ये भगवंताची लीला चालली आहे. त्या लीलांपैकी आपला देह ही देखील एक लीला आहे अशी त्याची खात्री असते. स्वदेहाकडे साक्षीत्वाने पाहिल्यामुळे तो प्रारब्धाचे कौतुक पाहतो. आपल्या संगतीचा महायोग अनेक हलक्या जीवांना देऊन त्यांचा उद्धार करतो. गोंदवल्यास श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आश्रयाला दादोबा मोकाशी नावाचा अत्यंत गरीब माणूस होता. तो कधीही भजन पूजन किंवा नामस्मरण करीत नसे. एके दिवशी दुपारी जेवायची पाने मांडायची होती. श्री महाराज स्वतः पाने मांडायला लागली. दादोबा नु समोरच नुसता उभा होता. श्री महाराज म्हणाले, दादा, काहीतरी काम करावे, फुकट खाऊ नये. दादोबाने उत्तर दिले, चराट पुरे की महाराज. हे विलक्षण उत्तर ऐकून श्री महाराज हसले आणि बरं बाबा म्हणून गप्प बसले. दादोबाचा अंतकाळ ज्यावेळी आला त्यावेळी त्याला मंदिरामध्ये रामासमोर आणून ठेवले. आपल्या हाताने बाजूला करा अशी खूण तो करू लागला. तो काय म्हणतो हे कोणास कळेना. रामाच्या समोर पडदा टाकला होता, त्यामुळे रामाचे तोंड त्याला दिसत नव्हते. पडदा दूर केल्यावर त्याने डोळे भरून रामाला पाहिले आणि प्राण सोडला. ज्याला भगवंताचे प्रेम असते त्याला अंतकाळी राम आठवतो यात नवल नाही. परंतु ज्याने जन्मात राम आठवला नाही पण संतांची संगत केली त्याला अंतकाळी रामाचे स्मरण व्हावे ही खरी सत्संगतीची करामत आहे.
सत्संगतीने माणसे तरतात यात नवल ते काय? गाई, घोडे, कुत्रे व गाढव देखील तरून जातात. उदाहरणार्थ गोंदवल्यास उन्हाळा फार कडक असतो. एका उन्हाळ्यात दुपारी दोन वाजता रोगाने थकलेले एक गाढव राम मंदिरासमोर आले आणि तेथेच पडले. श्री महाराज विश्रांती घेत होते. त्यांना कळल्याबरोबर ते उठले आणि स्वतः गाढवापाशी आले. त्याची प्राणांतिक अवस्था होती ती पाहून श्री महाराजांनी ताबडतोब गंगा आणण्यास सांगितले व स्वतः मोठ्या प्रेमाने त्याच्या अंगावर हात फिरवीत बसले. सर्वांना मोठ्याने नाम घेण्यास सांगून श्री महाराजांनी गाढवाच्या तोंडात गंगा घातली. तोंडात गंगा पडल्यावर त्या प्राण्याने एकदा त्यांच्याकडे पाहिले आणि प्राण सोडला. त्यावेळी श्री महाराज बोलले, रामाने त्याचे कल्याण केले, त्याला चांगला जन्म येईल. जीव सगळे सारखेच. अंतकाळी मदत झाली तर सर्व जीव प्राणी पुढे जातात. मग गाढव असले तर काय झाले, त्याला सद्गती मिळणारच. संत लोकसंग्रह करतात, त्यात व्यवहारी लोकांशी वागताना कित्येक वेळा विनोद निर्माण करून लोकांना शिकवावे लागते. अक्कलकोट स्वामींकडे एक तरुण मामलेदार वाद करण्यास आले. स्वामी स्वस्थ हुक्का पीत बसले होते. मामलेदाराने तत्वज्ञानाचा चांगला अभ्यास केल्यानंतर मग तो शून्यवादी बनला. बऱ्याच साधकांची त्याने फजिती केली होती. स्वामींच्या समोर त्याने मोठ्या हिरिरीने आपली बाजू मांडली. तो म्हणाला की हे सगळे शून्य आहे, उत्पत्ती विनाश हा भ्रम आहे. सर्व माणसे सारखीच असल्याने साधू, सज्जन, दुर्जन, चांगला वाईट हे भेद शून्यवत आहे. येथे मोक्ष नाही आणि बंधन आहे. स्वामी शांतपणे ऐकत होते. जवळच भजनाची तंबोरी पडलेली होती. स्वामींनी ती घेतली आणि एकदम मामलेदाराच्या टाळक्यात मारली. तो भयंकर संतापला. तेव्हा स्वामी म्हणाले, गधडीच्या, सगळे जर शून्य आहे तर हा तुझा राग आला कोठून? मामलेदार काही न बोलता चालता झाला. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.